नमस्कार, मी संजय मित्रगोत्री. Audio Vachnalaya मध्ये आपलं स्वागत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आत्मचरित्र अर्थात माझी आत्मकथा या पुस्तकाचं हे audio book आहे. आपणास हे audio book आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भाग 21. घटना समितीत प्रवेश. आपल्या राष्ट्राची घटना तयार करण्याची कामगिरी माझ्या शिरावर आली हा एक अनन्य प्रकार होय. भारताची घटना तयार करण्यासाठी घटना समिती भरली त्यावेळी माझी काय दशा होती हे आपल्याला माहिती असेलच. 1946-47 साली झालेल्या निवडणुकीत शेका फेडरेशनचा पराजय झालेला होता. त्या पराभवाबद्दल लाज वाटण्याचं काहीही कारण नाही, कारण निवडणुकीच्या वेळी सारं हिंदुस्थान राष्ट्र एका बाजूला आणि आपला पक्ष दुसऱ्या बाजूला होता. एका बाजूला प्रबळ अशी राजकीय संघटना होती आणि दुसऱ्या बाजूला अल्पसंख्याक अस्पृश्य समाज. अस्पृश्यांना या संघटनेशी सामना द्यायचा होता. अर्थात पराजय होणं हेच आपलं भवितव्य होतं. परंतु पराजय झाल्यानंतर थांबून चालणार नव्हतं. आल्या लोकांचा कुठून तरी घटना समितीत शिरकाव करून घ्यायचा होता. अस्पृश्य समाज ही हिंदुस्थानातली एक स्वतंत्र जमात आहे अशा ब्रिटिश लोकांनी अनेक घोषणा केल्या, परंतु कॅबिनेट मिशननं आपल्या योजनेत अस्पृश्य समाजाचा थोडा देखील नामनिर्देश केला नाही. अस्पृश्य समाजाला त्यांनी वगळलं. त्याचवेळी मी घटना समितीमध्ये जाण्याचा निश्चय केला. अस्पृश्य समाजाच्या कल्याणासाठी माझं घटना समितीत जाणं अत्यंत जरूर होतं. मी घटना समितीमध्ये निवडून येऊ नये म्हणून काँग्रेसनं सर्व ठिकाणी कुलपं लावली. महाराष्ट्रात जी काही थोडी माणसं आहेत त्यामध्ये नामांकित म्हणून माझी गणना होणार नाही असं म्हणणारा माणूस मूर्ख असला पाहिजे. घटना समितीच्या निवडणुकीसाठी तुम्ही उभं राहा म्हणून मिस्टर जयकर यांना काँग्रेसनं पत्र धाडलं. मिस्टर मुन्शींना बोलवण्यात आलं आणि पुष्कळांना आमंत्रणं निमंत्रणं धाडली. इतक्या सुवासिनींमध्ये मला देखील त्यांनी कुंकू लावायला पाहिजे होतं, परंतु मला कसं तरी रांडवं करण्यासाठी त्यांनी आटोकाट प्रयत्न केले.
म्हणून मी मुंबई सोडून बंगालमध्ये सुखानं नांदायला गेलो. त्या ठिकाणी कुणी महार नसताना देखील मी निवडून आलो. हे माझ्या शत्रूंनी पक्क ध्यानात ठेवावं. अस्पृश्यांचे राजकीय हक्क घटना समितीसमोर मांडण्याची संधी आपल्या प्रतिनिधींना सापडायला पाहिजे होती. हा अत्यंत बिकट प्रश्न होता. काँग्रेस आणि शेका फेडरेशन यांच्यात कडवा विरोध असल्यामुळं या पक्षाचा प्रवेश घटना समितीत होऊ देता कामा नये असा काँग्रेसनं निश्चय केला होता. काय वाटेल ते करून मला घटना समितीत जाणं काँग्रेस पक्षानं अशक्य केलं होतं. अखेरीला बंगाल प्रांतातनं आत जाण्याचा मार्ग मी शोधून काढला आणि तिथं गेलो. अस्पृश्य वर्गाचे हक्क तिथं मांडता यावे, त्यांना हिंदूंच्या राज्यात काही सवलती प्राप्त व्हाव्यात, एवढाच माझा मर्यादित उद्देश होता. राष्ट्राची घटना आपण करावी अशी माझी महत्वाकांक्षा नव्हती आणि जिथं मला समितीचं सभासद होणंही दुरापास्त होतं तिथं मला काही अधिकार गाजवता येईल अशी कल्पना करणंही शक्य नव्हतं. कुणाही माणसाला आत येऊ देऊ, पण डॉक्टर आंबेडकरांना आत घेणार नाही असं ठरवण्यात आलं होतं. घटना समितीचे दरवाजे मला बंद होतेच, परंतु त्याचबरोबर खिडक्याही बंद करून घेण्यात आल्या होत्या. आजूबाजूची भोकं बुजवण्यात आली होती, परंतु आपल्या सौभाग्यामुळं आणि परमेश्वराच्या कृपेमुळं मला आत पाऊल टाकता आलंच. विधिघटना अशी आहे की ज्याला आत येऊ न देण्याचा निश्चय केला होता त्याच्याच शिरावर ही मोठी जबाबदारी टाकण्यात आली. झाली ही गोष्ट अत्यंत सुदैवाची झाली, कारण अशा प्रकारची महान कामगिरी करण्याची संधी मनुष्य मात्राला क्वचितच प्राप्त होते. ही गोष्ट मला भूषणावह आहे, तशीच ती आपल्यालाही भूषणावह आहे. तसं पाहिलं तर मी यात विशेष असं काहीही केलेलं नाही, परंतु या कार्यामुळं एक गोष्ट मात्र सबंध हिंदू जनतेला पूर्णपणे पटली गेली आहे. गेली 20 वर्षांपर्यंत माझ्यावर नाना प्रकारचे आरोप करण्यात येत होते. मी आणि माझा पक्ष अराष्ट्रीय आहे, इंग्रजांचा साथीदार आहे, मुसलमानांचा बगलबच्चा आहे, अशा प्रकारचे धादांत खोटे आरोप माझ्यावर करण्यात येत होते. त्या लोकांची आता आम्ही तसं नाही ही खात्री पटलेली आहे. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट झाली.
20 वर्ष आमच्या पक्षाला जो कलंक लागला होता तो धुतला गेला. म्हणून या देशाच्या स्वातंत्र्याचं संरक्षण करणं हेही प्रत्येकानं आपलं परमकर्तव्य मानलं पाहिजे. या देशाची सामाजिक, राजकीय आणि धार्मिक उत्क्रांती आज ना उद्या होणार याबद्दल मला मुळीच संशय वाटत नाही. आज राजकीय, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या एकमेकांपासून आपण विभागले गेलो हे मी जाणतो. एकमेकांशी सध्या आपण लढत आहोत. एका लढाऊ छावणीचा मीही एक नेता आहे असं जरी असलं तरी योग्य वेळ आणि परिस्थिती येताच हा प्रचंड देश एक झाल्या वाचून कधीही राहणार नाही. जगातली कोणतीही शक्ती त्याच्या ऐक्याच्या आड येऊ शकणार नाही. या देशात इतक्या जाती आणि इतके पंथ असूनही आपण सारे लोक कसे ना कसे तरी एकत्र होऊच होऊ याविषयी माझ्या मनात मुळीच संशय नाही. देशाची फाळणी करावी अशी मुस्लिम लीगची आज मागणी असली तरी एक दिवस असा उगवेल की अखंड हिंदुस्थान हाच सर्वांच्या कल्याणाचा आहे असं मुसलमानांना आपणहून वाटेल. देशाच्या अंतिम ध्येयाबद्दल मला शंका वाटत नाही, पण देशातल्या विविध जातींच्या संमिश्र समुदायाला एका निश्चयात आणि सहकार्यानं ऐक्याच्या मार्गावर कसं चालायचं हा खरा प्रश्न आहे. देशातल्या सर्व पक्षांना आणि समाजांना त्यामध्ये सामील होण्याची उत्सुकता वाटावी म्हणून त्यांना खुश करण्यासाठी काही मागण्या बहुसंख्य पक्षानं मान्य केल्या तर मुत्सद्देगिरीचा तो महान विक्रम होईल. जनतेला भेडसावणाऱ्या घोषणा आपण सध्या बाजूला ठेवू. आपल्या विरोधकांच्या पूर्वग्रहांनाही आपण सवलती देऊ. आपण काय वाटेल ते करू, पण सर्वांना या मोर्चामध्ये दाखल करून घेऊ. मोर्चा एकदा चालू झाला की तो निश्चयानं ऐक्याकडंच जाणार. आपल्याबरोबर ज्यांना येण्याची इच्छा नाही त्यांनाही पुढं नेता येईल अशी शक्यता आपण निर्माण करू. माझे स्वतःचं मत विचाराल तर गटबाजीची योजना मला आवडत नाही. 35च्या कायद्यानं निर्माण केलेल्या केंद्रापेक्षाही देशाचं मध्यवर्ती केंद्र अधिक बळकट असावं अशा मताचा मी आहे. गेली 150 वर्ष देशाचं मध्यवर्ती सरकार बलिष्ठ होत गेलेलं आहे, त्याबद्दल मला आदर आणि कौतुक वाटतं. ते मध्यवर्ती सरकार दुबळं करण्याला काँग्रेसनं का संमती द्यावी हे मला कळत नाही.
काँग्रेस आणि लीग यांची तडजोड घडवून आणण्यासाठी मला पुन्हा प्रयत्न करायला हवा. ही बाब इतकी महत्त्वाची आहे की मानापमानाचा प्रश्न दोन्ही पक्षांनी बाजूला ठेवावा. जनतेचं भवितव्य ठरवत असताना पक्षांना आणि पुढाऱ्यांना कसलं महत्त्व? या पक्षापुढं तीन मार्ग मोकळे आहेत. शरणागती, युद्ध किंवा तह. युद्धाची भाषा सध्या पुष्कळच बोलू लागलेली आहे. पण लढाई करून या देशातल्या राजकीय प्रश्न मिटवण्याची कल्पना ऐकून माझ्या अंगावर शहारा येतो. हे युद्ध आपल्याला ब्रिटिशांविरुद्ध करावं लागेल असं पुष्कळांना वाटतं. पण मी आपल्याला निश्चयानं सांगतो की हे युद्ध झालं तर ब्रिटिशांविरुद्ध होणार नसून मुसलमानांविरुद्ध होईल. कदाचित ब्रिटिश आणि मुसलमान या दोघांच्याही विरुद्ध झगडावं लागेल. मुसलमानांना जिंकून किंवा आपण केलेली घटना त्यांच्या विरुद्ध लादून हा प्रश्न मिटणार नाही, कारण तसं केल्यानं एकसारखं त्यांच्याशी लढतच राहावं लागेल. बर्क म्हणतो त्याप्रमाणे सत्ता देणं सोपं असतं, पण शहाणपण देणं अवघड असतं. आपण आपल्या वर्तनानं असं दाखवूया की देशातल्या सर्व विभागांना आपल्याबरोबर येऊन ऐक्याच्या मार्गावरच्या मोर्चात चालायला लावायची सत्ता जशी आपल्याजवळ आहे तशी शहाणपणही आपल्याजवळ आहे.